प्रतिष्पचंद्र लेखे व वर्तिष्णुर विश्ववंदिता शहासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिजाऊच्या लेकींनो, शिवरायांच्या मावळ्यांनो, शंभूराजांच्या सुपुत्रांनो, सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय भगव्या शुभेच्छा. उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार होंगे हम उस वैद्य के, कर्जदार होंगे हम उस वैद्य के, जिसने दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया. जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं ती महान जिजाऊ. अरे 33 कोटी देवाचे 33 कोटी मंदिर असले तरी त्याची पूजा फार कमी लोक करतात, पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही का त्याचे कोट्यावधी लोक माझ्या देवाची पूजा करतात, असे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, असे छत्रपती संभाजी महाराज. देशामधली पहिली शिवजयंती साजरी करणारे ज्योतिराव फुले. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, पण मुलगी म्हणजे त्या दिव्याची वात आणि वातीशिवाय दिवा पेटू शकत नाही असं म्हणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मला भारताची राज्यघटना लिहित असताना जास्त कष्ट लागले नाहीत, कारण माझ्यासमोर एक आदर्श स्वराज्य निर्माण केलं होतं असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्राला एक विचार दिला अशा सर्व महापुरुषांना मी अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अरे हर हर महादेवा आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा तुम्ही आणखी 10 वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी देखील कपाळावरती भगवाच लावला असता. मग ज्या ज्या वेळेस आम्हाला इतिहासातून काहीतरी प्रेरणा घ्यायची असते, ज्या ज्या वेळेस इतिहासातून आम्हाला काहीतरी शिकायचं असतं ते ना त्यावेळेस नाव येतं ते छत्रपती शिवाजी महाराज. दुर्दैव आमचा, दुर्दैव देशाचा, दुर्दैव महाराष्ट्राचं. एक इंग्रज अधिकारी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप मोठी चूक केली. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणती चूक केली नाही. तो इंग्रज असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे चुकीच्या देशामध्ये जन्मलेले आले, ते जर आमच्या देशामध्ये जन्मलेले आले असते ना तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. खरं तर आम्ही शिवछत्रपतींच्या राज्यात जन्माला आलो आणि आम्ही त्यांचं नाव घेऊन अडवतोय.
विख्याते सचिन कडवे सर यांचं आगमन झालेले, जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत करूया आपण.
त्यांचं आडनाव घेऊन नाचतोय. काय झालंय आज आमचं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मपूर्वीची गोष्ट आहे. कर्नाटकामध्ये हत्ती उधळला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या केल्या. एक होती जाधवांची आणि एक होती भोसल्यांची. जाधवांची होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांचे होते संभाजी भोसले. संभाजीकडून दत्ताजीवरती वार झाला, दत्ताजी मारला गेला. त्यांचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव म्हणजेच मासाहेबांचे वडील आले. त्यांनीही संभाजीवरती वार केला, संभाजी मारला गेला. संभाजींचं प्रेत घेऊन गेली भोसल्यांची माणसं, दत्ताजींचं प्रेत घेऊन गेली जाधवांची माणसं. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेल्यामुळे आणि भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी गेल्यामुळे. पण जिजामासाहेबांनी रडायचं कुणासाठी हो? एकीकडे भाऊ मेला, एकीकडे देर मेलाय. जिजामासाहेब रडत होती या नादान महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटलं या मातीमध्ये आपल्याच माणसाचं रक्त हे कुठेतरी थांबवायला पाहिजे. त्या शिवायदेवीकडे गेल्या आणि शिवायदेवीला प्रार्थना केली, हे शिवायदेवी, हे शिवायदेवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी मला एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवबांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्रात झाला, पुत्र देशाला झाला. सनई चौकडे वाजू लागले, संतांची कवने कानावर ऐकत होती. मग शिवाजी महाराजांच्या जन्मपूर्वी काय परिस्थिती होती हो? 5 सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या उरावर थैया थैया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरात लुटलं जात होती. आया बहिणीची तर सुरक्षित नव्हती. स्वतःची पोरं सोडात, पण धान्याच्या बियांना, गवताच्या पात्यांना उगवायची भीती वाटायची. अशा काळात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मग महाराष्ट्राची जनता म्हणायला लागली, अरे किसी के पेट में से सांप पैदा होता था, अरे किसी के पेट में से बाप पैदा होता था, लेकिन जिजाऊ ऐसी माँ थी यार जिसके पेट में बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. मग महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांची जयंती ही नाचून नाही, डीजे नाचून नाही हो, पण पुस्तक वाचून साजरी करा ही खूप मोठी गरज आहे. मग एक प्रसंग सांगते. दोन सिंह असतात. तो म्हणतात चला आपण आहे ना शिकार करू मोठी. ठरतंय सगळं, आपण दोघं भाऊ भाऊ मिळून सगळं खाऊ. शिकार सगळं झालं, शिकार केली, शिकार बांधावर पडली. त्या दोघांमध्ये प्रचंड भांडण झालं. का हो? कारण शिकार मिळून करण्यास ठरलं होतं, पण शिकार खायची ते आपल्याला तरी काय माहिती. शिकार बांधावर पडली. तो म्हणतो नाही मी खाणार, दुसरा म्हणतो नाही मी खाणार, तो सिंह म्हणतो नाही मी खाणार. त्या दोघांत प्रचंड भांडण. जी शिकार बांधावर पडलेली होती ना, त्याच्यावर कुत्री, गिधाड, माकडं सगळ्यांनी तो मारून बसला. आमच्या महाराष्ट्रामध्ये हेच झालंय. शिवाजी महाराजांची कहाणी सांगायला आपापसात लढताय आणि कुत्री, मांजरा, गिधाडा हे राज्य करायला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, हा इतिहास घडला. एकदा काय होतं, शिवाजी महाराज इकडून तिकडे फिरायचे दरबारामध्ये, इकडून तिकडून खेळायचे. काय सरदार बायकांचा नाच बघत बसलेले असतात. तिकडून एक दासी येते आणि दासी म्हणते, मासाहेब जिजाऊ मासाहेब, आपले महाराज बायकांचा नाच बघत बसलेले आहात. हे ऐकतात जिजाऊ मासाहेबांना खूप राग येतो. नाकफडे लाल होतात, मुठी आवडतात आणि शिवाजी महाराजांकडे जातात आणि म्हणतात, बाळराजे तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये बाया नाचवणारा शिवबा नाही तर बाया वाचवणारा शिवबा व्हायचे. हा इतिहास घडला. पण दुर्दैवाने तो इतिहास आम्हाला कधी समजलाच नाही. आम्हाला चौथीच्या पुस्तकात सांगितलं, शाहिस्ते खानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोतळा काढला, शाहिस्ते खानाची बोटं काढली एवढं सांगितलं. पुढचा इतिहास लिहूनच नाही ठेवला, तो समजणार कसा? तो इतिहास शाहिस्ते खानाने लिहून ठेवलाय. शाहिस्ते खान म्हणाला, ज्यावेळेस माझी बोटं कापली ना त्यावेळेस सगळीकडे धावपळ पळापळ चालू होते. तेवढ्यात त्याची बहीण येते आणि म्हणते, गजब हो गया, गजब हो गया, शिवबा मेरी छोटी बहन को उठा कर ले गया. हे एकदा शाहिस्ते खान म्हणतो, ये शिवबा किसी की उंगली काट सकता है, ये शिवबा किसी की गर्दन मार सकता है, लेकिन ये शिवबा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता. हा इतिहास घडला. म्हणून प्रबोधन ठाकरे उगाच म्हणत नाहीत की अरे तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल पण शिवरायांच्या चारित्र्यावर एकही डाग नाही.
मग अनेक लोक म्हणतात राजा पुन्हा जन्माला या, राजा पुन्हा जन्माला या, अंधार पार झाला दिवा पाहिजे, पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. अनेक लोक म्हणतात राजा पुन्हा जन्माला या. अहो कशी येतील राजा पुन्हा जन्माला? जिजाऊ गर्भातल्या गर्भात मारली जाती. अहो सांगा कशी उमगतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, सांगा कसा लागेल दिवा अशी पंथी विजल्यावर, कशी घडेल जिजाऊ गर्भातल्या गर्भातच मारल्यावर. दुर्दैवाने जिजाऊ घडली असती, पण आमच्या शहाजी राजा लुडोच्या गेमवर पाहायला मिळत आहे. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये काय झालं? मुन्नी बदनाम झाली, शिला जवानी झाली आणि शांताबाई गाण्यावर नाचणारी पोरी आमच्या शिवरायांचा इतिहास विसरून गेली. अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईंना म्हणजे जिजाऊ साहेबांना आदर्श मानले, पण आमची पोरं घरातल्या आईंना नाही तर गलीतल्या भाईला आदर्श मानायला लागले. अहो छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणी सर्व धर्म समभावाची होती. उगवत्या सूर्याचा रंग भगवा आहे म्हणून मी म्हणत नाही तू हिंदू आहे, आभाळाचा रंग निळा आहे म्हणून मी म्हणत नाही तू दलित आहेस, अहो झाडाचा रंग हिरवा आहे म्हणून मी म्हणत नाही तू मुस्लिम आहे. अहो निसर्गात देण करीत नाही तर तुम्ही मी हाडामासाची माणसं का करताय? अहो मुस्लिम धर्मात पवित्र अंक 786 पवित्र अंक आहेत. 7 अधिक 8 अधिक 6 बरोबर 21. आमच्या गणपती बाप्पांना 21 मोदकांचाच नैवेद्य लागतो ना. मग एक प्रसंग सांगते, आमची आजी जिजाऊ कशी म्हणजे समाजामध्ये कशी वागते ते. एक मुलगा असतो आणि एक मुलगी दररोज म्हणजे कॉलेजला जात असती की मुलगा आणि तिची दररोज सायकल अडवत असतो. ते एक दिवस अशी वैतागून म्हणते, का रे तू माझी सायकल दररोजच का अडवतोयस? तर म्हणतो, अगं मी तुझ्यासाठी एक कविता केली आहे, मी तुला ऐकवतो. सांग तुझे असे गीत मी गाऊ का, सांग तुझे असे मी गीत गाऊ का? मुलगी लगेच म्हणती, घाल तुझी सँडल माझी कानाखाली लावू का, घाल तुझी सँडल माझी कानाखाली लावू का? मग आमच्या इथे मुलं काय करतात, गणपती उत्सवामध्ये गणपती जेव्हा बसतो ना तिथं आहे ना डीजे लावतात, गाणे लावतात. आमच्या गावच्या गणपती पोरांनी काय केलं, एवढा झिंगझिंगाट लावला, एवढा झिंगझिंगाट लावला, मंदिरामध्ये आहे ना गणपती बसलाय का नागराज मंजुळे बसलाय हेच कळलं गेलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.